नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी, ताई आणि ना माझी आई आणि भावाचा मुलगा सगळे चाललो आहे फिरायला. बाहेर आलो आहे गावी, तुम्हाला दाखवते. हे बघा ताई कुठे चाललंय, फिरायला चाललंय. ही आई. विहान इकडे बघ बाळा, टाटा कर, टाटा कर.
तुझं बघ, तुझं बघ. टाटा कर, टाटा कर.
हां चला, हा भावाचा मुलगा छोटा आहे. तर आम्ही सगळी चाललो आहे आमच्या मावशीकडं. माझी आई आहे ना, तिची मावशी आजार आहे, त्यांना भेटायला चाललो आहे. आणि हे बघा इकडं आईच्या मामांचं शेत आहे. आंबे वगैरे लावले, हापूस आहे ना, हो का, हापूस आंबे ह्या साईडला जास्त आहेत. आणि तेव्हा आईचे मामा आहेत ना, त्यांना पण भेटायचं आहे. मग चला म्हणलं, आलं आहे सुट्टीला तर आहे ना, फिरून या आणि त्यांना भेटून पण या. मावशीचं घर आलं की, आणि आमच्या मावशीचं घर पण आलं आहे. आणि हे सगळे आईचे माझ्या मामा आहेत ना, त्यांची आंबे झाड आहेत. हे हापूस भरपूर आता मोहर आला आहे. त्यांची गाये पण आहेत मावशीच्या. मावशीचं घर आलं आहे. मावशीची भांडी चाललेत. साईडला आमची सुलभा आहे ना, तिचं घर आहे. हे आमच्या सुलभाच्या आईचं माहेरचं बंगला आहे. आणि हे माझ्या मावशीचं घर आहे. सुलभाची चुलते ना, ती माझी मावशी आहे. तर आम्ही आलो, हे मावशीचं पाईपलाईन केलं इकडे बघा. मावशी कुत्रं काय करत नाही ना? होय का मावशी, काय करत नाही ना? हा तू धर त्याला. बोल.
हिने टोमॅटो पर काय काय लावलंय बघ, वांगी. पाहुण्याला लावलं का?
चला तर मग आता.
नऊ सुबाया.
ओळखलं का? आई ग.
आजी ओळखलं का? Shaila संगीत आली.
माझ्या पुरी आलत्या बघायला, म्हणजे बघा जाऊन येऊया बघू.
आमच्या आईची मावशी आहे हे.
उडून उडून बसतोय का?
हा. आता सुद्धा जागी झालं.
नको नको.
लय थकले ना?